Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. नऊ वर्षाच्या मुलीवर अत्याचार प्रकरणी नाभिक समाज आक्रमक, मंत्रालयावर मोर्चाचा इशारा. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील खमठाणा गावात एका पासष्ट वर्षीय वृद्धाने नऊ वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला. या घटनेच्या निषेधार्थ चाळीसगाव तालुक्यातील संपूर्ण नाभिक समाजाने तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर केले आणि संशयितावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. नाभिक समाजाने सरकारला इशारा दिला की आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा ते मुंबईत घुसून मंत्रालय बंद करतील, असा इशारा यावेळी नाभिक समाजाच्या वतीने देण्यात आला.
ही जी केस झालेली आहे ती पाच कोर्टात चालावी. आमची नाभिक समाजाच्या वतीने दादासाहेब उज्ज्वल निकम यांचीच नेमणूक करण्यात यावी आणि नाही फाशी झाली तर आम्ही मंत्रालयात धडक मोर्चा काढू, मंत्रालय बंद करू. आम्ही पुरा महाराष्ट्राचे नाभिक समाज इतर बारा बुलेदारांना सोबत घेऊन आम्ही मंत्रालयात मोर्चा मोर्चा काढू आणि बंद करू, मंत्रालय बंद करू. एवढी आमच्यात नाभिक समाजात पावर आहेत. अन्याय अत्याचारापर्यंत आम्ही भरपूर सहन केला. याच्या पुढं नाभिक समाज इतर समाज बारा बुलेदार अत्याचार अन्याय सहन करणार नाही. सकल नाभिक समाजाच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत.
दिनांक खमताने तालुका सटाणा येथे नाभिक समाजाच्या दहा वर्षीय मुलीवर सत्तर वर्षीय नराधमाने अत्याचार केला. पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सातत्याने हे प्रकार खूप होत आहेत. अल्पवयीनांवर बलात्कार करण्याचे प्रकार मागील चार वर्षामध्ये खूप वाढलेले आहेत. मग ती गोंडगावची घटना असेल, खमताण्याची घटना असेल, डोंगराळ्याची घटना असेल किंवा यापूर्वी झालेली कोपर कोपर्डी घटना असेल, तर लहान मुलींवर अत्याचार होण्याचे प्रमाण वाढलेले असून अशा नराधमांना जलद गती न्यायालयात खटले चालवून शंभर दिवसाच्या आत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशा कोवळ्या मुलांना टार्गेट बनवून जर कोणी नराधम अशी असे कृत्य करत असेल तर त्यांना त्वरित फाशी देऊन समाजापुढे एक निर्माण भय निर्माण होईल अशा परिस्थितीने सरकारने पावले उचलली पाहिजे. आणि नाभिक समाजाच्या मुलीला जो अत्याचाराला सामोरे जावं लागलं, नाभिक समाजाला या गोष्टींवर त्वरित न्याय मिळवून द्यावा ही विनंती करतो शासनाला. धन्यवाद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, चाळीसगाव, जळगाव.